नागपूरमधील प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीने कोल्हापूरमधील ज्येष्ठ इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास जनतेला आपण का सांगत आहात? महाराजांच्या सोबत ब्राह्मणसुद्धा होते. आज देशात ब्राह्मणांचेच राज्य आहे, त्यामुळे आपण जपून राहा, अन्यथा आपल्याला जीव गमवावा लागेल, अशा पद्धतीचा धमकीचा फोन करून सुनावले आहे. या विकृत प्रवृत्तीचा निषेध आज गडहिंग्लजमधील दसरा चौकात सर्व शिवप्रेमी नागरिकांनी एकत्रित येत केला. तसेच प्रशांत कोरटकरला सरकार पाठीशी घालत असल्याचा आरोप देखील केला. तसेच यावेळी बोलताना विविध मान्यवरांनी प्रशांत कोरटकरवर सडकून टीका केली. त्यावेळी शिवप्रेमी नागरिकांनी कोरटकरचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न करताच पोलीस प्रशासनाने तो हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, पण नागरिकांनी शेवटी तो पुतळा जाळून शंखनाद केला व प्रशांत कोरटकरच्या निषेधाच्या जोरदार घोषणा दिल्या.
बरोबर बोलते वेळी प्रशांत कोरटकर या व्यक्तीनं जी भाषा वापरली, ही भाषा खरं तर प्रशांत कोरटकरची नाही, या ठराविक समाजाचं वर्चस्व आहे. म्हणजे त्यांनी बोलते वेळी म्हटलं की मुख्यमंत्री आमच्या जातीचा आहे, तुम्ही किती मराठा एकत्र आला तरी तुमचा महाराज पळून गेला होता, तुमच्या महाराजाला बाजीप्रभू देशपांडेंच्यामुळं वाचले गेले. एवढी वाईट भाषा ज्या छत्रपतींनी स्वराज्याचं इथं तोरण बांधलं, 350 वर्षापूर्वी सगळ्या शाह्यांच्या विरुद्ध आपल्या सगळ्यांना उभा केलं, पण त्यांचा अशा पद्धतीचा बदनामी करण्याचा जो प्रकरण आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. खरं तर मोबाईलवरती आणि व्हॉट्सअपवरती निषेध करून चालत नाही, रस्त्यावरती उतरावं लागेल. ज्या गोष्टी तुम्ही करताय त्या आम्हाला मान्य नाही म्हणून सांगावं लागेल. म्हणून आज इंडिया आघाडीच्या वतीनं या कोपटकरांचा कोरटकराचा आम्ही जाहीर निषेध करतो.
सातत्यपूर्वक ज्या महात्म्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने जो काही इतिहास यांच्या घरात जन्माला आलेला आहे अशा पद्धतीचं मत तयार करून समाजाची दिशाभूल करायची. समाजाची दिशाभूल करत असताना या मंडळींना आमचं एक मत आहे की नक्की इतिहास तुम्ही लिहिलेला असेल, पण ज्या दिवशी इतिहास लिहित होता त्या दिवशी खुर्ची आमच्या सामान्य माणसाच्या हातात होती आणि फावटणी तुमच्या हातात होत्या, म्हणून तुम्ही इतिहास लिहायचं काम केलं असेल. पण चुकीचा इतिहास कधी लिहिला जातोय की इतिहास घडवणारी माणसं जन्माला आली तरच इतिहास लिहिता येतोय. ती माणसाने इतिहास घडवला, त्या लिहिणाऱ्यांच्या बाबतीत जर तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करून त्या राजांची उंची तुम्ही खाली करायचा प्रयत्न ज्या ज्या पद्धतीने केला जातोय, गेल्या 15-20 दिवसापूर्वीचं वक्तव्य बघा, आज बघा, फुलेंच्यावर बोलणारी व्यक्ती आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर बोलणारी व्यक्ती आहेत. ज्या पद्धतीनं देसाई साहेबांनी सांगितलं, एक डोळ्यासमोर ठेवूया, त्या भारताला हिंदुत्वाची दिशा देण्याचं काम, हिंदुत्व कुणाला म्हणायचं हे मात्र शोधावं लागेल. आज जे हिंदुत्व चाललेलं आहे की तुम्हाला आणि मला एक वेगळ्या दिशेला दाखवायचं आणि त्यांचा जो हेतू आहे तो वेगळ्या दिशेनं साध्य करणं हा त्यांचा दृष्टिकोन आहे. हा दृष्टिकोन जर हाणून पाडायचा असेल तर एक डोळ्यासमोर ठेवावं लागेल की जे कोरटकर जे आडनाव आहे ह्या आडनावाची पाठीमागची जात हुडकायला लागेल आणि ह्या जातीच्या लोकांच्या बाबतीत जे काय घडायला चालू आहे, जोपर्यंत ही उच्च विभूतीत म्हणणार नाही तर उच्च सुशिक्षित अशा पद्धतीचा स्वतःचा त्यांचा जो स्वतःवर असणारा विश्वास आहे हा विश्वास सामान्य जनता जोपर्यंत हाणून पाडणार नाही, ही जी चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करायला लागल्यात, सरांनी म्हटल्यासारखं नुसता त्यांचा आम्ही पुतळा जाळून चालणार नाही, पण कोरटकर सारखा माणूस गावला तर त्याला गोळ्या घातल्याशिवाय, जर कोरटकरला आम्ही तुम्ही नाही गोळ्या घातल्या, हे शासन कोरटकरच्या विचाराचं आहे, त्याच्यामुळे हे शासन त्याला गोळ्या घालणार नाही. त्या गोळ्या घालायच्या असतील तर एक अमर चव्हाण मेला तर हरकत नाही, पण शिवाजी महाराजांचा इतिहास जिवंत ठेवायचा असेल तर आमच्यासारख्यांनी नक्की समोर यावं लागेल आणि अशाला ठेचल्याशिवाय भविष्यासाठी हे कोरटकर या महाराष्ट्रात म्हणणार नाही तर भारत देशात जन्माला यायचे नसतील तर आपल्याला हातात काही प्रमाणात ज्या कृती कराव्या लागतील त्या कृती करणं ही आपली सगळ्यांची काळाची गरज असेल आणि ती करत राहूया.
आपले इतिहास संशोधक ज्यांनी छत्रपती शिवरायांच्यावर, शाहूरायांच्यावर अतिशय अभ्यासपूर्णरित्या ज्यांचं संशोधन चालू असतं असे इंद्रजित सावंत यांना धमकीचा फोन हे विकृत प्रवृत्तीच्या प्रशांत कोरटकर यांच्याकडून दिला गेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर अवमानकारक भाषा वापरली गेली. या छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं धाडस हे कुणामुळे आलं, त्यांना कोण पाठीशी घालतंय, या सर्व गोष्टी आपण विचार करणं गरजेचं आहे. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा बसवेश्वरांचा महाराष्ट्र, हा महावीरांचा महाराष्ट्र, हा छत्रपती शिवरायांचा असलेला रयतेंचा महाराष्ट्र, अशा पद्धतीच्या आपण बहुजन समाजाचा समतेचा विचार घेऊन जाणारा हा महाराष्ट्र या ठिकाणी काही विकृत मंडळी आता आपल्यामध्ये असलेला हा जो समतेचा विचार हाणून पाडून एक वेगळ्या प्रवृत्तीचे या ठिकाणी बांधणी करण्याचा प्रयत्न काही कुटील डाव या ठिकाणी चाललेला आहेत. अशा पद्धतीचा वास अशा या प्रवृत्तीमुळे येतोय. मधल्या कालावधीमध्ये आपल्या संभाजीराजांच्यावर बोललं गेलं, महात्मा फुलेंच्यावर बोललं, शाहू महाराजांच्यावर बोललं गेलं. अशा पद्धतीची वेगवेगळी वक्तव्य करून ही जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीनं समाजामध्ये एक प्रकारचं दुही निर्माण करण्याचं, बुद्धिभेद निर्माण करण्याचं काम करतायत. अशा या प्रवृत्तीचा राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं, इंडिया आघाडीच्या वतीनं मी जाहीर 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 असा निषेध करतो.
शिवाजी महाराज,
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की
कोरटकर मेला बोंबला.
छत्रपती शिवाजी महाराज.